हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झालं का तुमचा चहा वगैरे? माझी पण आत्ता चहा झाली आणि चहा म्हणजे सॉरी ग्रीन टी घेतली. आणि खूप जास्ती प्रमाणात इकडे हे होत आहे, म्हणजे आभाळ आले आणि असा पाऊस जास्ती होत नाही आहे, पण असं काळं काळं आभाळ आले, विजा होत आहेत, गडगडाट आभाळाचा असं सगळं सुरू आहे. तर अशी सगळी सुरुवात आहे. लाईटीचं काही सांगता येत नाही, लाईट कधी जाईल. परंतु मी थोडंसं मोबाईल चार्जिंग करून घेतला आणि म्हटलं की नाही का, काल तर आपण मिनी ब्लॉग टाकलो, सगळ्याला टेन्शन दिलं आपल्या जवळच्या लोकांना, भलेही ते काही जणांना रोज एक नाटक वाटलं असो, पण अशा घाण लोकांकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्याला लक्ष फक्त आपल्या समजून घेणाऱ्या लोकांकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मला सगळ्यांनी काळजी घे, लक्ष हे कर, खूप छान कमेंट्स केल्या, मनापासून धन्यवाद सगळ्यांना. मी सगळ्यांना माझी काळजी वाटत आहे. परंतु मी तुम्हाला सांगू का की काल मला सगळ्यात जास्ती म्हणजे तुम्ही असं समजू नका की मी व्हिडिओ पुरतंच हे करते, कारण ना मी तुम्हाला म्हणजे माझ्या घरातल्या तरी लोकांना माहिती आहे की हे माझं म्हणजे प्रत्येक ह्याला चालू असतं आईवडिलांसाठी. आणि मदर्स डे असेल, फादर्स डे असेल, त्या दिवशी मी असंच, तर मला काल मुलगा दुपारी आल्याच्या नंतर त्यानं बघितला चेहरा, जेवण वगैरे केलं त्यांना आणि मला पण जेवण करू दिलं, कारण माझं जेवण झालेलं नव्हतं. काल तो लवकरच आला आणि त्याने बघितल्याच्या नंतर तो म्हणे, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर तो म्हणे, बरं आता एक सांग मला की तू का रडतीयस? त्याला असं वाटलं की मला मुलीची आठवण येते म्हणून रडतीये मी. तर म्हटलं नाही, कुठं रडतीये. तो आल्याच्या नंतर मी सगळा चेहरा वगैरे पुसून घेतला होता ना, तर तो म्हणे तुझा चेहरा सांगतोय मला, डोळे सांगतायत, सगळं रडून सुजवून घेतले, असा तो मला म्हटला. आणि दीदीची आठवण येते का? नाही. मग आई मम्मीची आणि बाबाची आठवण येते का? म्हटलं हो. आणि मग परत अजून मला हुंदका आला आणि रडायला आलं आणि मी त्याच्या गळ्यात पडून रडले, पण रडले. का कुणाचं ठाऊक, माझं जी बघा अक्षयतृतीयाच्या दिवसापासून जी चालू आहे ना, मला रडायला येते, ते काय समजतच नाही आहे की माझ्यासोबत असं काय होते की मला त्यांचं नाव जरी काढलं तरी मला भरून येते. आणि जशा की काल आई म्हटलं की मला असं वाटलं की जोरात रडशील, हो तसंच वाटत होतं मला की मी जोरात रडावं, परंतु इथं सगळ्यांनी माझी टिंगल केली असती, म्हणून मी स्वतःला कंट्रोल केलं आणि मला सावरलं मी स्वतःला. परंतु मी काल तसंच परिस्थितीमध्ये होते की असं वाटायचं की यार कुणीतरी माझं असावं, मला त्यांच्या गळ्यात पडून जोरात रडायचे.
असं मला काल झालं होतं. आणि मग तो म्हणे की मला तुला बाहेर घेऊन जायचं आहे मम्मी आणि संध्याकाळी आपल्याला बाहेर जायचं, तू काय स्वयंपाक बनवू नको. मी म्हटलं का नाही, मला कुठं नाही जायचं म्हटलं, तुला मी घरीच आणून दे म्हणलं होतं म्हटलं चिकन वगैरे मी देते बनवून भाजी, किंवा मी पण खाल्लीच असती ना. तर तो म्हणे नाही, मला तुला बाहेर घेऊन जायचं आहे, पण तू आता रडून चेहरा एवढा सुजवलाय, बाहेर गेल्याच्या नंतर लोक तुझ्याकडे बघतील तर काय विचार करतील, असं नाही का. तर मी म्हणलं म्हणूनच मला जायचंच नाही. तो म्हणे नाही, गॉगल लावून चला माझ्यासोबत. परंतु रात्रीचा गॉगल यूज करणं म्हणजे किती मूर्खपणाचं काम आहे. आणि मग मी रात्री तो मला खूप आग्रह करून तो ऐकायलाच तयार नाही, बाहेर जेवायला घेऊन गेला. आणि तुम्हाला सांगू का, ते तर झालंच होतं, मला माझ्या आईवडिलांची तर आठवण येतच होती. परंतु एक आणखीन असं काही घडलं की ते तुम्हाला म्हणजे मी सांगितलं तरी पण खरं वाटेल, माझ्या लोकांना तर नक्कीच खरं वाटेल, बाकीच्यांचं मला काही घेणं देणं नाही आहे. परंतु तुम्हाला सांगते, मुलीनं टेटस ठेवला आणि टेटस ठेवला, मला मेसेज टाकला तिनं आणि हॅपी मदर्स डे म्हणून, आणि मेसेज टाकला आणि तिनं टेटस ठेवला. तर टेटस ठेवला तर तिनं माझा आणि तिचा फोटो होता, त्याच्यावरती तिनं दुसरा कोणाचा तरी फोटो ठेवला. आता मी ओळखत नाही आहे त्या लेडीजला एक्झॅक्टली कोण आहे. तिचं लग्न करून देण्याच्या वेळेला कदाचित तिनं कन्यादान केलं असेल किंवा तिनं काही मदत केली असेल, त्या लेडीजचा फोटो असेल, बरोबर की नाही. तुमचं फक्त एक एक काम त्या व्यक्तीनं केलं किंवा तुम्हाला सपोर्ट केला म्हणून तुम्ही त्यांना आईचा दर्जा दिला. ज्या आईनं जन्म देताना स्वतःच्या जीवाचा विचार नाही केला, 9 महिने वागवलं, 19 वर्ष तुमची पालन पोषण केलं, तुमचं सुख दुःख बघितलं आणि आतापर्यंत बघतीये तुम्ही एवढं चुकीचं वागलात, अपमान केला, विरुद्ध जाऊन लग्न केलं, तुम्ही आईपणाचा अधिकार हिरवून घेतला, तरी पण मी बघतीये, कारण मला माझं कर्तव्य पूर्ण करायचे, कारण वरीच जाऊन मला हिशोब द्यावा लागेल की म्हणजे नाही का, मुलीला वाऱ्यावरती सोडलं. आणि एक आई असते, काही जरी झालं, पोटाला साप जरी आला तरी ती मारू शकत नाही किंवा त्याच्यापासून लांब राहू शकत नाही. तर ही तर माझा जीव की प्राण आहे आणि मी हिच्यासोबत नाही हे करू शकत. परंतु असं नाही का की मला त्या गोष्टीनं पण परत जास्ती खचले मी. का माहिती का, की असं वाटलं यार, फक्त एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला एखादी मदत केली किंवा एखादं काहीतरी केलं तुमच्यासाठी, तुम्हाला ते आईचा दर्जा देणं इतकं आहे.
मग ती गोष्ट पण बघितल्यानंतर मी जास्ती खचली गेले आणि मी ऑलरेडी ह्या टेन्शनमध्ये होते की माझी आई नाही आहे ह्या जगामध्ये म्हणून, आणि वरतून मला ते तर मला ते दोन्ही टेन्शन एकत्र झालं. आणि मग तिने एकच कॉल केला मला, मी कामात होते, कॉल नाही उचलला, तर तिनं परत मला कॉलसुद्धा नाही केला. तुम्हाला ते सांगते, कालचा अख्खा दिवस गेला मेसेजच्या वरती त्या पुरीनं मला परत कॉल नाही आली नाही काही नाही. असू दे, ठीक आहे, बरोबर आहे, कारण कदाचित मी त्या लायक नसेल, बरोबर की नाही? म्हणजे मी कुठलेही कर्तव्य ते पूर्ण केले नसतील, मी ह्यांना खूप त्रास दिलाय, मी तिच्या मनासारखं वागले नाही. फक्त एक गोष्ट फ्रेंड आहे, मी तिच्या मनासारखी वागले नाही की तिला जे त्या मुलासोबत लग्न करायचं होतं त्याला माझा विरोध होता. ही एकच माझी आयुष्यातली चूक आहे की त्याला मी विरोध केला, त्याच्यामुळे एवढं सगळं. आणि मी आतापर्यंत तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला, तुम्हाला सगळ्या गोष्टीची आझादी दिली, त्याचं काहीच नाही का? ते सगळं व्यर्थ गेलं का फक्त एका चुकीचं? ती तुमच्या नजरेत चूक असेल, माझ्या नजरेत चूक नाही आहे. कारण मी आज बी म्हणते, मी मनापासून स्वीकारलेलं नाही आहे. मला सगळेजण म्हणतात किंवा माझं स्वतःचं मन राहत नाही माझ्या मुलीशिवाय, म्हणून मी हे करते, म्हणजे तिच्याशी हे करण्याचा प्रयत्न करते, परंतु मी असं मनापासून त्या गोष्टी सगळ्या स्वीकारल्यात असं नाही आहे. आणि माझी इच्छा होत नाही आहे मनापासून सगळं काही करायची, परंतु काल असं पण ही झालेलं आहे. जर मला म्हणजे नाही का थोडंसं एडिट करून मला त्यांचे चेहरे नाही दाखवायचे दोघींचे पण, कारण तिनं मला फर्स्ट मागे पण सांगितलेलं आहे, पाडव्याच्या वेळेला आली होती त्यावेळेला मी तिला मग विचारलं फोटो पोस्ट करू का माझ्याबरोबरचा, तर तो म्हणे की नको करूस, मला नाही आवडत, तुला माहिती आहे ना. त्यामुळे मी ह्या व्हिडिओलाच फर्स्ट टाईम फोटो टाकेल. तर तुम्ही, मी खोटं नाही बोलत आणि मला तुम्हाला पुरावे द्यायची गरज नाही आहे, परंतु एक माझ्या लोकांसाठी की खरंच असं काही घडलं आहे का नाही, मग मी वरती फोटो लावेन, तुम्ही बघा की हाफ हाफमध्ये तिनं ते स्टेटस ठेवला होता एडिट करून, माझा आणि तिचा खाली फोटो आहे आणि त्याच्यावरती एका लेडीजचा फोटो होता आणि मदर्स डे म्हणून तिनं हे केलेलं होतं. आणि मग ते डोक्याला माझ्या जास्त हे झालं की अरे यार, आपण म्हणजे आधीच मी दुःखी आणि वरतून मीठ टाकलं, त्यामुळे काल अख्खा दिवस माझा असंही माझ्या आईवडिलाच्या आठवणीत माझा अख्खा दिवस रडण्यात जातो, माझा चेहरा सुजतो. मी खूपदा रडले की माझा चेहरा, डोळे सुजतात. एका ताईने इथं स्पष्टपणे ओळखलं की तू खूप जास्ती प्रमाणात रडलेली आहे आणि त्यामुळे तुझे डोळे आणि चेहरा सुजलेला आहे. तर हो, बरोबर आहे आणि तुम्ही बरोबर ओळखलं. हाच माझा मुलगा पण मला काल ओरडला की आता मी तुझ्यासोबत फोटो कसे काढायचे, की तू सगळं रडून सुजवून ठेवलं आहे. आणि खूप अवघड असतं, म्हणजे काही गोष्टी अशा घडतात की त्या आईवडिलांवरती परिस्थिती काय असते ही अशा फालतू लोकांना सांगून आणि फालतू लोकांनी हे व्हिडिओ बघून त्यांना काहीच समजणार नाही. कारण एखाद्या माणसाला समजण्यासाठी पहिलं तर स्वतः एक आई असावं लागतं, दुसरा मुद्दा एक स्त्री असावं लागतं, तिसरा मुद्दा आपल्या आईवडिलावर जीवापाड प्रेम असावं लागतं, आपल्या लेकरांवरती जीवापाड प्रेम असावं लागतं. आणि ते प्रत्येक आईचं असतं, वडिलाचं पण असतं, हे मी मान्य पण करते. आणि एक स्त्री म्हणून जर समजून घेतलं ना त्यालाच ते भावना कळतात. आणि ज्याच्यावरती बितलेली असते ना, सेम तशी जर आपल्यावर बितलेली असेल ना तरी पण भावना समजतात. बाकी अशा तशा लोकांना काही समजणार आहे, बरोबर की नाही? तर चला, म्हणजे नाही का ह्या विषयावरती फक्त माझ्या लोकांना मला सांगायचं आहे की त्यांना कालच्या व्हिडिओने खूप वाईट वाटलं. त्यांच्या कमेंट्सवरून मला लक्षात आलं की त्यांना खूप वाईट वाटतं यार माझ्याबद्दल, म्हणून मला हे स्पष्टीकरण नाही तर मग एक माझं कालचं मनामधलं व्यक्त केलं आहे मी. आणि राहिला प्रश्न रिपोर्ट्सबद्दल पण मला तुम्हाला एक बोलायचं आहे, म्हणजे माझ्या रिपोर्ट्सबद्दल नाही आहे, मला तुम्हाला सांगायचं की 5 ते 6 वर्षापूर्वी, 5 ते 6 वर्षापूर्वी माझ्या मुलाचा रिपोर्ट्स म्हणजे हे काढलं होतं, एक्सरे काढला होता. तर तो कशाचा, नाकाचा काढला होता. त्याला काय व्हायचं माहिती आहे का, खूप अशा सकाळी तो उठला की शिंका सुरू व्हायच्या आणि एवढ्या शिंकायचा एवढा शिंकायचा की तो शिंकून त्याचं नाक आणि चेहरा डोळे सुजायचे. मग असं आम्ही बरेच डॉक्टरांना दाखवलं होतं सारखं ह्याला असं प्रॉब्लेम होते. तर त्यांनी काय करायचे, गोळ्या द्यायचे तेवढ्यापुरतं राहायचं की परत सुरू व्हायचं, गोळ्या द्यायचे तेवढ्यापुरतं राहायचं की मग तो त्रास त्याचा जास्ती वाढला म्हणून मला ना त्याचा चेहरा सुजला की बघवायचं नाही. आणि मग मी म्हटलं आता करायचं काय, तर आम्ही कान नाक घशा ह्याचे स्पेशलिस्ट असतात ना त्यांच्याकडे दाखवलं. त्यांच्याकडे दाखवल्याच्या नंतर त्याला मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, एक्सरे काढायला लावलं. आणि आता तुम्हाला माहिती आहे बऱ्याच लोकांना एक्सरेमधलं काही समजत नसतं, बरोबर की नाही, कुठे काय एक्झॅक्टली प्रॉब्लेम आहे. एक्सरे काढला फ्रेंड्स, आणि एक्सरे काढल्याच्या नंतर त्यानं सांगितलं, एक्सरे बघितला आणि त्यानं सांगितलं की त्याच्या नाकामध्ये मांस वाढलेला आहे आणि ते मांसामुळं त्याला तो त्रास होत आहे आणि ते मांस वाढतच जाणार आहे, तुम्हाला सर्जरी करावं लागेल असं म्हटलं तो, तुम्हाला सर्जरी करावं लागेल. आणि तो त्यावेळेला स्कूलला होता आणि लहान होता म्हणून आम्ही काही की मनावर घेतलं नाही, नको यार आत्ताच नाही करायचं म्हणून नाही का, गोळ्या वगैरे घेऊन बघूया. बरं झालं ना आम्ही तो निर्णय घेतला. आणि तुम्हाला सांगते का झालं काय, मग तो एक्सरे तसाच होता. आम्ही त्यांना म्हटलं ठीक आहे, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या झाल्या ना त्याच्या, की आम्ही करू असं म्हणून डॉक्टरला त्यावेळेला सांगून आम्ही त्यांच्याकडनं गोळ्या वगैरे घेऊन आलो. गोळ्या वगैरे घेऊन आलो, तो एक्सरे आमच्यासोबतच होता. मग नंतर बराच टायमिंग त्याला परत तसा त्रास नाही झाला, पण परत सुरू झालं. शिंका येणं, सारखं शिंकायचं शिंकायचं, त्याला इतकं परेशान व्हायचं की कधी कधी तर लगातार अर्धा अर्धा तास शिंका चालायच्या. मला सुचतच नसायचं आणि सगळेजण मला म्हणायचे, ते असं कुणी आलेलं असलं आणि ते शिंकत असलं की अगो त्याला दाखव ना, अगं दाखव ना. तर मग सगळे इतके डॉक्टर केलेले होते, काही फरकच पडत नव्हता, तर काय करणार. मग नंतर मी काय केलं, आणखीन एक संस्था हॉस्पिटल चालवते, त्यांच्याकडे म्हणजे चांगले डॉक्टर असतात आणि ते जे आहे ते सांगतात. म्हणून मग मी काय केलं, त्या हॉस्पिटलला गेले. त्या हॉस्पिटलला गेले, माझ्या फ्रेंडनी सांगितलं होतं मला ती की तुम्ही तिथं एकदा जा म्हणून. मला म्हणे की अगं तुम्ही ना तिथं जा आणि तिथले डॉक्टर चांगले आहेत आणि तिथे एकदा ते रिपोर्ट दाखवा. म्हटलं ठीक आहे. गेले मी आणि मग त्याला हे केलं. स्कूलमध्ये पण तसं व्हायचं, तर ती सर सारखे बोलवायचे मला ना, ह्याला सारखी सर्दी झालेली असते, ह्याच्यामुळं दुसऱ्या मुलांना इन्फेक्शन होईल. अहो म्हटलं ती इन्फेक्शन वाली सर्दी नाहीच आहे, ती ॲलर्जीची सर्दी आहे म्हटलं त्याला, आणि ॲलर्जीचीच आहे म्हणून असं सांगितलं. तर आम्हाला तिथे तर रिपोर्ट्स दाखवायची होती. ते स्कूल, अशा स्कूलला मी माझे मुलं घातले होते की जिथं रिपोर्ट्स दाखवावे लागायचे. म्हटलं ठीक आहे. मग मी आता काय करायचं, ती रिपोर्ट्स तर होता माझ्याकडे, परंतु मला लेखी पण रिपोर्ट्स पाहिजे होता. मग मी ह्या डॉक्टरांकडे गेले, त्यांनी जिथं सांगितलं तिथं, माझ्या फ्रेंडनी जिथं सांगितलं तिथं मी गेले, त्या डॉक्टरांना दाखवलं रिपोर्ट्स. नाही, आधी त्याला दाखवलं, म्हणलं हे असं असं होतंय डॉक्टर, तर ते म्हणे ह्या गोळ्या घ्या. त्यांनी पण परत गोळ्या दिल्या, ह्या गोळ्या घ्या म्हणे आणि ह्या गोळ्यांनी राहते का बघा म्हणे, आणि नाही कमी झालं तर परत या, मग आपण ह्याचा एक्सरे काढू. मग मी त्यांना लगेच म्हटलं माझ्यासोबत आता रिपोर्ट्स कुठं पण चाललं की घेऊन जाणं गरजेचं असतं. मी म्हटलं माझ्याकडे ऑलरेडी एक्सरे काढलेला आहे, म्हटलं तुम्ही बघू शकता. ते म्हणे कधी काढलाय बघू, म्हटलं आत्ताच 2 ते 3 महिन्यापूर्वी काढलाय. त्यांनी बघितलं ते आणि त्यांनी मला म्हणले की ह्याच्यात काहीच नाही बरं का, काहीच नाही असं म्हटले ते. म्हटलं काय म्हणता, तर हो म्हणे. मग म्हटलं ह्याला हा त्रास का होतो, तर ते म्हणे की ह्याला ॲलर्जीचा त्रास आहे, सकाळची थंड हवा, धूळ हे गेलं ना की ह्याला शिंकाचा त्रास होतो. मग आम्हाला तरी पण गोळ्या वगैरे घेतल्या. मग मी आले, तो रिपोर्ट शाळेत दाखवला, एक्सरे शाळेत दाखवला. मग त्यांनी सगळं परिस्थिती समजून घेतली आणि मग त्याला बसू दिलं स्कूलमध्ये. मग नंतर राहिलं बरं का तो महिनाभर, परत त्याला काही तसा त्रास झाला नाही. महिन्याच्या नंतर परत त्याला तो त्रास व्हायला लागला. मग आता स्कूल म्हटलं की हेच असतं ना, मग आता करायचं काय? मग मी त्याची 10वी झाली बरं का, बराच टायमिंग गेला, आम्ही काढले तसेच दिवस. आता ॲलर्जीचं आहे म्हटल्यानंतर स्कूलमध्ये पण काही प्रॉब्लेम नव्हता. बराच टायमिंग गेला, त्याची 10वी झाली. 10वी झाल्याच्या नंतर मग मी काय केलं, म्हटलं आता आपण इथे दाखवू, कुठे, भारतीला दाखवू. मी भारतीला दाखवलं, तुम्हाला सांगते. गेलो आम्ही, त्याला असा असा त्रास होतोय म्हणून सांगितलं. मी पहिले रिपोर्ट्स नेले नाही सोबत बरं का. म्हटलं असा त्रास होतोय. मग तिथं अशा पद्धतीनं डॉक्टर चेक करतात, तुम्हाला सांगते. ॲक्च्युली LCD असतो मोठा, आणि ना नाकामधून असे चिप्स टाईप काहीतरी असतं, ते नाकामधून मशीन घालतात. आणि इतका त्रास होतो, इतका त्रास होतो की विचारायची सोय नाही. आणि काय झालं होतं, आमचा नंबर येईपर्यंत आम्ही बसलो होतो आणि एक मुलीला तसंच केलं होतं. आणि त्या मुलीला चेक केलं आणि ती मुलगी अशी ही करत बाहेर आली आणि रडायलाच लागली. आणि मोठी होती, ह्याच्यापेक्षा खूप मोठी होती, आणि ती रडायला लागली, रडायला लागली. मी म्हटलं काय झालं गं, नाक बीक सगळं लाल झालेलं होतं. ती म्हणे की आतमध्ये चेक केले ना तर त्यामुळे मला हे व्हायला लागले आणि खूप त्रास होतो, डोकंच भिंतीला मारून घ्यावं असं वाटलं. आणि हा माझ्या शेजारी बसलेला, <coughs> शेजारी बसल्यानं लागला ना घाबरायला, मम्मी मला नाही करायचं, चल तू, मी मास्क लावून फिरन म्हणायचा. तू म्हणते ना की धुळीनं होते तर मग मी मास्क लावून, थंडीनं होते तर मी मास्क लावून, असं म्हणायचं. म्हटलं नाही. आणि मग जोपर्यंत कोरोना होता ना फ्रेंड्स, कंटिन्यू आम्ही मास्क लावायचो ना, त्याला कुठलाच त्रास झाला नाही. कोरोना संपला आणि मास्क बंद केले की त्याला त्रास व्हायला लागला. मग मी परत तिथं घेऊन गेले. तिथं घेऊन गेल्याच्या नंतर मग तसं झालं, तो बघून नाहीच म्हणायला लागला. मी म्हटलं नाही, मी आता एवढी फीस भरली तर म्हटलं नाही हे करायचं, ती फीस वाया घालवू नको म्हटलं, आणि तिथं फीस जास्ती आहे. मग त्या डॉक्टरांनी ह्याला मी म्हटलं एवढे वेळेस कर म्हटलं, नंतर नाही. मग ते कसं तरी तयार केलं आणि त्याला चेक करायला लावलं. खूप त्रास झाला त्याला, चेक वगैरे केलं. मग त्या डॉक्टरांनी ह्याला बाहेर पाठवलं. आणि पेशंटसोबत मध्ये कुणी नसतं बरं का, तिथे एकटाच पेशंटला घेऊन जातात, आतमध्ये कुणाला येऊ देत नाही. मी बाहेर बसलेली होती. मग तो बाहेर आला, चल असं म्हणायला लागला. म्हटलं का झालं का, तर हो झालं. आणि म्हटलं काय, तर काहीच नाही. मला वाटलं हा खोटं बोलतोय सर्जरीमुळे. मग मी काय केलं, गेले परत आतमध्ये गेले आणि ते जी डॉक्टरांनी चेक केलं ना, त्यांना म्हणलं डॉक्टर एक मिनिट मला तुमच्याशी बोलायचं. ते म्हणले बोला की. म्हटलं ह्याचं रिपोर्ट्समध्ये काय आलं आहे म्हटलं, तर काहीच नाही म्हणे. म्हटलं काय बोलता खरंच? तर हो म्हणे. का बरं विचारता? म्हटलं नाही, मग त्याला त्रास का होतोय म्हटलं, नाही बऱ्याच वर्षापासून त्रास आहे म्हटलं, वाढतच चाललंय पण कमी होत नाही अहो म्हटलं, चेहरा नाक सुचतं म्हटलं नाही का.
तर ते म्हणे त्याला ॲलर्जीचा त्रास आहे, शक्यतो बाहेर जाताना त्याला मास्क लावायला सांगा, धुळीच्या ठिकाणी थंडीचं जाताना त्याला मास्क लावायला सांगा, नाही तर दुसरं त्याला आपण गोळ्या वगैरे ड्रॉप वगैरे दिलेला आहे ती तरी यूज कराच म्हटले, नाही का. म्हटलं बरं ठीक आहे. म्हटलं पण डॉक्टर खरंच काही नाही? ती म्हणे तुम्ही असं का विचारताय, नक्की सांगा बरं मला. म्हटलं माझ्याकडे एक रिपोर्ट्स असा आहे की त्याच्या नाकामध्ये मांस आहे आणि ते वाढले आणि त्याच्यामुळं त्याला ते त्रास होते आणि सर्जरी सांगितली. ती म्हणे जर मांस आहे तर कुठे गेलं सांगा मला, त्यालाच विचारा की मी कशा पद्धतीने टेस्ट केली आणि पूर्ण तुम्हाला ते स्क्रीन त्याला दाखवलेली, आणि आज जर कुठं काय असलं तर आम्ही लगेच पेशंटला दाखवतो म्हणे आणि रिपोर्ट्स पण देतो, पण ह्याला काही नाहीच आहे तर काय करणार. त्या डॉक्टरांकडनं मी दोन दोन वेळा विचारून कन्फर्म केलं आणि मला इतकं आश्चर्य वाटलं की त्या पहिल्या डॉक्टरांनी त्याला सर्जरी सांगितली होती आणि तो डॉक्टर एक नंबरचा लाचखोर डॉक्टर होता, प्रत्येकाला ऑपरेशन सांगायचं. मग नंतर मी इतकं आश्चर्य वाटलं, मी माझ्या त्या फ्रेंडला फोन केला जिनं मला दुसऱ्या हॉस्पिटलला पाठवलं होतं ना, मी तिला फोन केला आणि तिला सांगितलं, म्हटलं असं असं ज्या डॉक्टरांकडे मी गेले होते आणि पहिला रिपोर्ट्स होता, म्हटलं त्या डॉक्टरांनी सर्जरी सांगितली होती ना, त्या ॲक्च्युली म्हटलं काहीच नाही आहे माझ्या मुलाला, आणि मी आता इथं चेक केले म्हटलं तर त्यांनी सांगितले की काहीसुद्धा नाही आहे म्हणून. आणि खरंच फ्रेंड्स मला इतकं आश्चर्य वाटलं, म्हणून जर गाठ आहे तर वाढली असती, हाड असतं तरी पण वाढलं असतं, आणि ती जिरली कशी काय आपोआप, आणि जिरण्यासाठी तर काहीच उपचार नाही आहेत, फक्त ड्रॉप देत होते ती नाकात सोडायला आणि गोळ्या द्यायची, तर त्याच्याने तर असं होऊ शकत नाही. ॲक्च्युली इतकं मला आश्चर्य वाटलं. त्याच वेळेसपासून मी ठरवलं की त्या डॉक्टरकडे परत कधीही जायचं नाही, कान नाक घशाच्या डॉक्टरकडे त्या कधीही जायचं नाही. ते एक झालं माझ्या मुलाबद्दलचं. तर असे पण डॉक्टर असतात, म्हणून मी माझं वैयक्तिक स्वतःचं जे आत्ता मी सोनोग्राफीचा रिपोर्ट्स आहे तिथं मला थोडंसं मी ऐकलं, डाऊट आला, बघितलं स्वतःच्या डोळ्यांनी, म्हणून मी दुसरीकडे करायची ठरवलेली आहे. मला सगळ्यांनी, प्राचीताईंनी, आईनी, सगळ्यांनी मला सांगितलं की तू खरंच दुसरीकडे सोनोग्राफी कर, तर मी नक्कीच करणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, कारण एक महिन्याचाही कोर्स आहे. एक महिन्याचा कोर्स झाला की पिरियड्स येऊन गेल्याच्या नंतर मला सोनोग्राफी करायची आहे, तर मी त्यावेळेला तिथं करणार नाही आहे, दुसरं चांगले डॉक्टर बघून आणि त्यांच्याकडे करेन. तर ही तर मी करणारच आहे, परंतु हा अनुभव पण मला इथं शेअर करायचा होता की असे पण काही डॉक्टर असतात, म्हणून एकाच डॉक्टरांनी सांगितल्यानंतर कधीही ही करू नका. ही माझ्या मुलावरून, मुलाच्या रिपोर्ट्सवरून मी हे अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी कुठल्याही डॉक्टरांनी मला लगेच काही सांगितलं ना, मी लगेच काही करत नाही. एक आणखीन दोन डॉक्टरांना विचारते, त्यांचं सेम येते का बघते आणि मगच निर्णय घेते. ही माझं स्वतःचं वैयक्तिक आहे. याच्यानंतर माझ्या मुलीचं, माझ्या मुलीला टॉन्सरचा त्रास आहे आणि ती छोटी होती ना, पाचवीला होती आणि तिला खूप त्रास व्हायचा. म्हणजे नाही का, अधूनमधून तिचे इतके टॉन्सर सुजायचे की भयंकर. आणि त्या टॉन्सर सुजल्यामुळं तिच्या अंगावर सगळं असं बारीक पुरळ पण यायचं आणि तिला ताप चढायचा, ते टॉन्सर लाल जरत व्हायचे, खूप असा भयंकर त्रास व्हायचा. मग मी एकदा झालं, दोनदा झालं, म्हणलं कितीदा डॉक्टरकडे दाखवायचे. तर ते डॉक्टरांना विचारलं मी, कान नाक घशाचे स्पेशलिस्टलाच दाखवते मी कधी. तर ते डॉक्टर म्हणे की मॅडम, ह्याला पर्याय नाही आहे. हिला जर ह्या त्रासातून मुक्त करायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे की हिचं सर्जरी करून त्या टॉन्सर काढणे. असं म्हटलं ती. म्हटलं टॉन्सिल्स काढायच्या? तर ती म्हणे हो. मग मला नंतर विचार आला की अरे यार, आपलं हार्मोन इनबॅलन्स पण त्याच्यावरती असतो, म्हणजे सगळं बिघडूनच जाईल म्हटलं टॉन्सर जर काढलं तर. म्हणून मग मी काय केलं, थोडा विचार केला की नाही, तो शरीराचा एक हिस्सा आहे आणि नॅचरली आपल्या शरीराबरोबरच आलेला आहे, तो काय असं नंतर वाढलेला नाही आहे की तो काढून टाकायला, बरोबर की नाही. आणि म्हणून ते पुढचा विचार करून ना मी काय केलं, त्या डॉक्टरांना विचारलं, म्हटलं की एक्झॅक्टली हे कशा कशा कुठल्या कुठल्या कारणामुळे होऊ शकतं. आणि तिच्या समोरच विचारलं तर त्यांनी सांगितलं की म्हणे फ्रीजचं थंड पाणी, तुम्ही थंड आईस्क्रीम, जास्ती थंड कोल्ड्रिंक, थंड जास्ती गरम स्पायसी खाल्लं तर तुम्हाला तो त्रास टॉन्सिल्स होऊ शकतो, असं त्यांनी सांगितलं. म्हटलं अरे ह्या आपण ह्याचं वर्ज्य करू शकतो, म्हणजे ह्याचं आपण खायचंच नाही, बरोबर की नाही, आणि असं थंड पाणी प्यायचंच नाही. तुम्हाला सांगते, त्यानंतर मी माझ्या फ्रीजमध्ये बॉटल म्हणून पाण्याची कधी ठेवली नाही आणि आम्ही कधीही फ्रीजचं पाणी मी वैयक्तिक आमच्या घरात तिघांनाही आम्ही पिऊ देत नाही. म्हणजे नाही मी पिते, मुलीला तर कसलंच नाही, मुलाला पण नाही पिऊ देत, तरी तो अधूनमधून कधीतरी चोरून बॉटल ठेवतो उन्हाळ्यामध्ये आणि पितो, तरी पण मी त्याला ओरडते, सारखं लक्ष देते, बघते बॉटल दिसली की. तर तुम्हाला सांगते, मी ते पूर्ण बंद केलं ना, आजपर्यंत माझ्या मुलीच्या टॉन्सिल्स काढलेल्या नाही आहेत आणि तिला आत्तापर्यंत परत तो त्रास झाला नाही. तर असं म्हणजे शरीराचा एक हिस्सा लगेच डॉक्टर सांगतात सर्जरी, काही जरी झाले की लगेच सर्जरी, हे काढून टाका, ते काढून टाका. आता बऱ्याच महिलांना सुद्धा गर्भाशय काढायला सांगतात, परंतु त्याला दुसरे काही पर्याय असले तर ते करावे किंवा ते कशामुळं काय आपल्याला हे होतंय त्याच्यावरती उपचार करावे. परंतु डायरेक्ट गर्भाशय काढून टाकणे म्हणजेच पूर्ण शरीर खिळखिळा करणे आहे. ज्या ज्या महिलांनी गर्भाशय काढलेले आहेत त्यांची हालत काय आहे ना, ही मी स्वतःच्या कानाने ऐकलेली आहे. त्यामुळे मी म्हणजे नाही का, कुठल्याही शरीराचं काही जरी सांगितलं ना की हे करावं लागेल, हे काढावं लागेल, ते करावं लागेल, मी तसल्या लपड्यात लगेच पडत नाही जोपर्यंत सिरियस कंडिशन वाटत नाही.
तर तुम्हाला सांगते, हे दोन केसेस माझ्या घरामध्ये मी स्वतः निर्णय घेऊन हे केलेल्या आज माझ्या चांगल्यासाठीच ते झालेत. की सर्जरी करणं, थोडेफार पैसे जाणं ह्याच्याशी काही नाही हो. मुलांना त्रास होणारा त्रास आणि जे नसताना सुद्धा आपण पैसे द्यायचे आणि ते आपल्याला काय दाखवले. समजा आता काही लोक बघत नाहीत की काय निघाले दाखवा, बरोबर की नाही, किंवा ते सर्जरी करताना दाखवत नाहीत. काही ठिकाणी बघा तुम्ही LCD असतो आणि त्याच्यावरती दाखवतात की ती सर्जरी कशी चाललेली आहे आणि ते काय करतायत आणि काय काढले. एक तरी व्यक्ती ते फॅमिलीमधल्या व्यक्तीला ते दाखवतात. परंतु असे जिथं झोलर डॉक्टर असतात ना तिथं आत पण येऊ देत नाहीत. मग ते काय आपल्याला दाखवणार आहेत आणि आपण काय विचारणार आहेत, आपण ऑलरेडी टेन्शनमध्ये असतो, घाबरलेले असतो मुलां असं काही झाले म्हणून, आणि आपण एवढं लक्ष देतो का? तर मग हे फक्त लुटालूट आणि डॉक्टरांचा हा व्यवसाय चाललेला आहे. ही दोन माझ्या घरातल्या केसेस आहेत. म्हणून माझं आता माझ्यामध्ये बदल जे आहे ना की मी पटकन विश्वास नाही ठेवत, पटकन कुणी काही डॉक्टरांनी सांगितले की मी ते करते असं कधीही होत नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेंग्यूवरती सुद्धा, माझ्या मुलीला डेंग्यू झाला होता आणि 5000 लिमिट असते ना 5000 पीसींची, तर तुम्हाला सांगते फक्त 1500वर आल्या होत्या. माझी मुलगी चक्कर येऊन पडली होती, कुठल्याही डॉक्टरांनी घेतलं नाही. तेच मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तिला मी स्वतः घरी बरं केलेलं आहे आणि हे कशा पद्धतीनं केलं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते पण तुम्हाला सांगते, एकही कुठलंही सलाईन न घेता, कुठलीही गोळी न घेता, फक्त आयुर्वेदिक पद्धतीनं घरचे काढे करून मी माझ्या मुलीला कशा पद्धतीनं बरं केलं होतं हे मी तुम्हाला स्वतः सांगल. आणि हे मीच नाही तर माझी मुलगीसुद्धा तुम्हाला भविष्यात कधीतरी याबद्दल सांगू शकेल. भले ती चेहरा नाही दाखवणार, समोर नाही येणार, परंतु ती तुम्हाला सांगेल. आणि ती सगळ्याला सांगते, ती स्वतःच्या नवऱ्याला पण सांगते की माझ्या आईनं मला मरता मरता वाचवलेलं आहे. आणि आश्चर्य वाटतं, म्हणून मी माझ्या आईवरती डोळे बंद करून विश्वास ठेवते की आम्हाला काही झालं तर आमची आई कधीच काही होऊ देणार नाही. आणि खरंच आहे, तुम्हाला खरंच सांगते की मी माझ्या मुलांना इतकं जपते आणि मी इतकं लक्ष देते त्यांच्याकडे आणि मी इतकं आयुर्वेदिक करते की मी जास्त डॉक्टरांच्या लफड्यात पडत नाही. तर चला, हेच माझं होतं <laughs> उदाहरण म्हणा, काही थोडेफार माझे अनुभव म्हणा मी इथं शेअर केलेले आहेत. तर नक्कीच पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका की डेंग्यूवरती कुठले कुठले औषधं काढे चालतात आणि त्याच्यापासून बचाव केला जातो. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर चला, परत एकदा मनापासून धन्यवाद तुम्हाला की तुम्ही माझी एवढी काळजी करता. बाय बाय, भेटू पुढे.